देशाच्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन क्षेत्रात पर्सीसिन पद्धतीने मासेमारी करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे यापुढे मच्छीमार अधिकृतरित्या समुद्रात 12 नॉटिकल्स पुढे मासेमारी करू शकणार आहेत. याचा फायदा मासे निर्यात वाढवण्यात होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे करंजा येथील मच्छीमारांनी स्वागत केले असून केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले आहेत. आजपर्यंत या क्षेत्रात परदेशातील तसेच इतर राज्यातील बोटी LED पद्धतीने मासेमारी करत होत्या. त्यामुळे राज्यातील मच्छीमारांचे नुकसान होत होते. हे थांबवून राज्यातील मच्छीमारांना या स्पर्धेत टिकवायचे असल्यास राज्य सरकारने पर्सेसिन पद्धतीच्या मासेमारीला परवानगी देण्याची मागणी अनेक मच्छीमार संघटनांनी राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्याकडे केली होती. या निर्णयाचे त्यांनी स्वागत केले असून या बोटींना सरकारने डिझेल कोटा देण्यात यावा तसेच त्यांचे कर्ज माफ करावेत अशी मागणी केली आहे. केंद्र सरकारची अधिकृत परवानगी नसल्याने राज्यातील बोटी पर्सेसिन पद्धतीने मासेमारी करणाऱ्यांवर बोटींवर कारवाई केली जात होती. मात्र इतर राज्यातील आणि इतर देशातील बोटी त्याच पद्धतीने मासेमारी करून आपली मासळी घेऊन जातात आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नव्हती. ही स्थिती अत्यंत अन्यायकारक होती. त्यामुळे जर पर्सेसिन मासेमारीलाही तातडीने कायदेशीर परवानगी दिली तर महाराष्ट्राचे मासळी उत्पादन 10 पटीने वाढणार आहे. ज्यांनी NCDC योजनेअंतर्गत कर्ज घेऊन पर्सेसिन नेट मासेमारीसाठी बोटी बांधल्या, त्यावेळी या बोटींना पर्सेसिन नेट मासेमारी करण्यासाठी परवानेही महाराष्ट्र शासनाकडून मिळाली होती. ते मूळ पर्सेसिन नेट करणारे मच्छीमार पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या नुकसानात आले आहेत. आजही त्या मच्छीमारांवर आणि त्यांच्या सोसायटींवर कोट्यावधींचे रुपयांचे कर्ज आहे. पर्सेसिन नेट वाढू नये म्हणून जवळपास 400 बोटींना गेली 10 वर्षे राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ योजनेअंतर्गत कोणतेही आर्थिक सहाय्य मिळालेले नाही. मच्छीमार कर्जात अडकले आणि 10 वर्षे पर्सेसिन नेट मच्छीमारांवर कारवाई होत राहिली. पर्सेसिन नेट आधुनिक मच्छीमारांच्या एका पिढी व्यवसायापासून वंचित झाली आहे. पर्सेसिन नेटसोबत पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना देखील खलाशी मिळत नाहीत. त्यांना बोटीवर जाण्यासाठी इतर राज्यातून लोकांना मागवावे लागत आहे. पर्सेसिन नेट मासेमारीला परवानगी मिळाल्यामुळे ही मासेमारी अधिकृत होईल. याचा फायदा निर्यातवाढीला आणि आंतरराष्ट्रीय बाजारात मासळीला दर मिळण्यासाठी होणार आहे. यासाठी सहकार्य करणाऱ्या केंद्र, राज्य आणि स्थानिक आमदार महेश बालदी यांचे आभार मानण्यात आले आहेत.